तर गाईज बघू शकता तुम्ही, येथे एक चोर आलाय जो भरणी मागं लपून बघतोय हळूच. चार पायाचाच चोर आहे, चार पायाचाच चोर. त्याला काय तर दिसलंय म्हणून बसलाय गपचूप. आलेला आहे पुढं हळूच, बघू शकता. वास लागलाय, वाघ आहे वाघ, वाघाची मावशी म्हणजे आमची मनी. काय तर दिसले याला, नाही का नाही. शेंगिंग माझी शेंगिंग, कुछ तो दिखा होगा. अगं बापरे, अंडी खायची का बांडी.
हे मला अजिबात पटलेलं नाही. मला राग आलेला आहे.
Hello guys, good morning, welcome to my new vlog. चला या इकडं, इकडे या. चालला कसं पाण्यातनं, त्याच्या हजार रस्ता असल्यागत वडिलांचा गाळ्या. इकडे इकडे की परत पाय धुवायचे असतात मला. हे इकडे इकडे इकडे, अरे ये की इकडं. हम्म पाण्यात नंतर कसं कसं पण चालायचं बे. चल इकडे. आज येते का? एवढ्यासाठी सोडत नाही, पण काय करायचं, दुधामुळं सोडा लागतंय, किटलीमुळं नाही सांडून टाकायचं काळू. चला आता पाण्यातच उतरा लागतंय, कुठनं जाता येत नाही, काटा सगळे आहेत. जय बजरंगबली. काय करायचं बघ्या, हे गावाकडचं असलं वातावरण बघा काय. इकडे एवढं सुंदर दे काय म्हणतात निसर्गरम्य वातावरण, आणि एकीकडं असला चिखलदाय वातावरण, आणि एकीकडे असला तू काळ ठीक आहे, नुसतं ठीक आहे. चल अरे आता तू खेळाच्या नादात चिखलात लागू नकोस. चिखलाच्या नादात आपलं काय काय
अरे कहना क्या चाहते हो?
काय बडबडाला काय समजा ना. दूध आहे दूध, दूध गबरे पुढे होता बघा, काठी घेतलाय तोंडात, पळवा लागलाय फुकटचा माकड तोंडी. इथले सटकं खायच्या मार्गाला आला ह्यो. चला घरी गेलो भेटतो. आता इथं पडायचं मी, ते पण थांबला इकडे नशिबानं. हां चल मी आलोच मागं. हा त्या गावात त्याच्या मार खाणार तू. चल मी आलोच, मागं झालो मी तुझ्या, मी तुझ्या पुढे गेलो बघ बघ्या. बस तू मागं तसाच, मी गेलो पुढं. आईला काळा नुसता काळा. चला गाईच भेटतो परत घरी गेल्यावर.
तर गाईज बघू शकता तुम्ही, इथे एक चोर आलाय जो भरणी मागं लपून बघतोय हळूच. चार पायाचा चोर आहे, चार पायाचा चोर. त्याला काय तर दिसलंय म्हणून बसलाय गपचूप. आलेला आहे पुढं हळूच, बघू शकता. वास लागलाय, वाघ आहे वाघ, वाघाची मावशी म्हणजे आमची मनी. काय तर दिसले याला, नाही का नाही. शेंगिंग माझी शेंगिंग, कुछ तो दिखा होगा. अगं बापरे, अंडी खायची का बांडी?
क्या? अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
आ, लबाड, तुला उंदीर काही घावत नाही सोड, येतं टेन्शन घेऊ नकोस. चला बाहेर पटकन आता.
या
स्वयंपाकाची तयारी.
वय गरम गरम खाऊ पावसात भिजून आलाय म्हणलं.
अरे बापरा, होय अचानक पाऊस आला त्यामुळे भिजलोच. काय करायचं
तुला म्हणलं होतं ना वास वाजते गडगडतंय.
काय करायचं आई, तुला काय सांगू.
काय सांग सांग.
चपाती भाजू आणि मग तुम्हाला भेटू. तर हे आहे बघा, जेवायला सुरुवात झालेली आहे.
हा,
आज आहे भोपळा स्पेशल चपाती. कालवण कशाचं आहे?
बैंगन मसाला
वांग्याचं कालवण आहे. गॅस तिकडे मोकळा चाललेला आहे, एवढं
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
लक्षात असू द्या. वाघ वा सारवा सारव भात गरमच आहे आणि त्याला ठेवलेलं आहे वरती.
भात गरम आहे काय
सकाळी केला, चार वाजता केला
सकाळी केला.
असा आहे.
भात.
चार वाजता केला म्हणजे.
हम्म.
चला जेवे
घे जेव पोटाला खा. कोण आपल्याला सबस्क्राईब करत नाही काय.
ए बाबा रे बाबा रे बाबा, अरे देवा देवा देवा, मैं तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव माणूस निकला रे.
बारकी बाटली आहे ना जीवा,
का काय कशासाठी
ती गवतन लय येते रे घराभोवतणी, ते काढावं लागतंय ना.
मग काय झालं? झालं काय
मग ते सकाळी म्हटलं पप्पाला, पप्पा म्हटलं चारशे रुपयाची बाटली लागते त्यासाठी.
मग मारलं की मग त्याला, गेले की जळले की इकडं आपल्याकडे पलीकडे आहे. आपल्याकडे कुठं काय, आपल्या बाजूने कुठं काय?
आलंय हाय काढते सारखे
मग ते काय झालं पण
एवढं बारकं रान आहे.
सारखे काढते, तण येतंय र झालं.
तुला काय झालं की
मग काय नाही म्हणलं झालं.
नाही झालं काय? आता तर काय ते वेगळी म्हणत होती ना, आता वेगळं म्हणते.
कामाचा लोड पडा, कंबर दुखते, बाकी काय.
आता काय म्हणले सांगू का? पप्पांना म्हणत होती, मला पण नाही, पप्पांना म्हणत होती की शेतीमुळंच माझं कंबर दुखत्या.
शेतीमुळे.
हा, शेतीमुळंच माझी कंबर दुखते आत्ता अशी म्हणली, म्हणून मी सुरू केलं. तर लगेच आता विषय बदलल्या, शेतीमुळं कंबर दुखते. कारण आज आठवडा दोन आठवडा झाले गेली नव्हती त्यावेळी दुखलं नाही, आज गेली तर लगेच दुखायला आले म्हणले शेतीमुळं.
शेतीत काय काम नाही काय
असंच म्हणायचं आहे, काम नाही काम आता आज गेलीच की
काय काम शेतीत नाही गेलेली,
गव्हात काढत होते कंपाऊंड.
मग कशात गे
घरा बसली तर गावात काढते कंपाऊंड.
मग झालंच की, त्यालाच म्हणतात हो रान.
मग बसा हा गंधारीत काय नाही
होय, त्यांना नाशिक मारू की चांगलं.
आणि घेता मग घेऊन जातोय, रोज जातोय तिकडे.
त्याला काय ब्लॉगला इथं संपतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तत्तले बाय गाईज.